3, 2, 1, 0.
सूर्याच्या दिशेनं झेपावलेल्या आदित्य L-1चा नक्की काय उद्देश आहे? चला तर पाहूयात. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर chandrayaan3च्या यशस्वी लँडिंगच्या एका आठवड्यानंतर भारताने सूर्याचा अभ्यास करण्यासाठी aadityal1 mission launch केलं आहे. 2 सप्टेंबरला सकाळी ठीक 11:50ला आदित्य L-1 हे जे यान आहे ते सूर्याच्या दिशेनं झेपावलं. भारताची सूर्याकडे जाणारी ही पहिली मोहीम असून याद्वारे अवकाशात एक वेधशाळा उभारण्यात येणार आहे, जी पृथ्वीच्या सर्वात जवळ असलेल्या या ताऱ्याचं निरीक्षण करेल आणि सोलर विंड यासारख्या अवकाशातील हवामानाच्या वैशिष्ट्यांचा अभ्यास करेल. पण सूर्याचा अभ्यास करणारी ही काय पहिली मोहीम नाही आहे. यापूर्वी नासा आणि युरोपियन स्पेस एजन्सी म्हणजेच ESA यांनीही याच उद्देशानं सूर्य मिशन केलं आहे. तर चला पाहूयात aadityal1 मिशनविषयी. श्रीहरिकोटातून आदित्य L-1 झेपावलं. आदित्यचा अर्थ तर आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे, सूर्य. श्रीहरिकोटामधून आदित्य L-1 यान याने भारतीय वेळेनुसार ठीक सकाळी 11:50 वाजता 2 सप्टेंबर रोजी उड्डाण केलं. श्रीहरिकोटा हे देशाचे मुख्य उपग्रह प्रक्षेपण केंद्र आहे आणि चेन्नईच्या उत्तरेस हे 100 किलोमीटर अंतरावर वसलेलं आहे. सूर्यापर्यंत आदित्य L-1 कधी पोहोचेल? हे यान म्हणजेच आदित्य L-1 प्रत्यक्षात सूर्याजवळ जाणार नाही. आदित्य L-1ला पृथ्वीपासून 15 लाख किलोमीटर अंतर गाठायचं आहे. हे अंतर पृथ्वी आणि चंद्र यांच्यातील अंतराच्या चौपट आहे, परंतु ते फारच किरकोळ आहे. सूर्य आणि पृथ्वीमधील अंतराच्या फक्त 1% आहे. पृथ्वीपासून सूर्याचं अंतर हे 15.1 कोटी किलोमीटर आहे. ISROनं सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर माहिती दिली की आदित्य L-1ला प्रक्षेपणापासून L1 म्हणजेच लॅग्रेंज पॉईंट पर्यंत पोहोचण्यासाठी सुमारे 4 महिने लागतील. त्यामुळे असा प्रश्न निर्माण होतो की सूर्य तर तिथून खूप दूर आहे, तर मग एवढा प्रयत्न का केला जात आहे?
आपण आता पाहूयात की Lagrange point म्हणजे काय. मिशनमध्ये ज्या L1ला नाव देण्यात आले आहे ते Lagrange point आहे. हे अंतराळातील एक ठिकाण आहे जेथे सूर्य आणि पृथ्वीची गुरुत्वाकर्षण शक्ती संतुलित आहे. येथे एक प्रकारचा न्यूट्रल पॉईंट विकसित होतो, जिथं अंतराळयानासाठी इंधन कमीत कमी वापरलं जातं. 18व्या शतकात या बिंदूचा शोध लावणाऱ्या फ्रेंच गणितज्ञ जोसेफ लुई लॅग्रेंजच्या नावावरून या ठिकाणाला नाव देण्यात आलं आहे. aadityal1 मिशनचा उद्देश काय आहे? भारतीय अंतराळयान एकूण 7 पेलोड वाहून नेईल आणि सूर्याच्या सर्वात बाह्य पृष्ठभागाचा अभ्यास करेल, की ज्या पृष्ठभागाला आपण फोटोस्फिअर आणि क्रोमोस्फिअर म्हणतो. aadityal1 electromagnetic आणि पार्टिकल फील्ड डिटेक्टर याद्वारे पृष्ठभागावरील ऊर्जा आणि अंतराळ हालचाली रेकॉर्ड करेल. हे अवकाशातील हवामान आणि अवकाशातील हालचालींचा अभ्यास करेल आणि त्यांच्या घटनेची कारणं, जसं की सोलर विंड म्हणजेच सौर प्रवाह समजून घेण्याचा प्रयत्न करेल. या सोलर विंडमुळं पृथ्वीवर उत्तरेकडील आणि दक्षिणेकडील प्रकाशाच्या सुंदर घटना दिसतात. याशिवाय ते इलेक्ट्रोमॅग्नेटिक विचलनाचा देखील अभ्यास करेल. एकदा का अंतिम कक्षेत पोहोचलं की वेधशाळा सूर्य स्पष्टपणे आणि सतत पाहू शकेल. ISROच्या म्हणण्यानुसार यामुळे सौर हालचालींचा बारकाईनं अभ्यास करण्यात आणि रिअल टाईममध्ये अवकाशातील हवामानावर त्याचा काय परिणाम होतो हे जाणून घेण्यास मदत होईल. याद्वारे रेडिएशनचा देखील अभ्यास केला जाऊ शकतो, जो पृथ्वीवर पोहोचल्यानंतर वातावरणामुळे फिल्टर होतो. त्यांच्या विशेष स्थानांवरून वेधशाळातील 4 उपकरणं थेट सूर्याकडे पाहतील आणि उर्वरित 3 Lagrange point L1च्या आजूबाजूच्या भागाचा आणि कणांचा अभ्यास करतील, ज्यामुळे आपल्याला आंतरग्रहीय अवकाशातील सौर हालचालीबद्दल अधिक माहिती मिळेल. ISROला आशा आहे की हे मिशन काही महत्त्वाची माहिती प्रदान करेल, ज्यामुळे सूर्याविषयीची आपली समज सुधारेल, जसं की corona heating, coronal mass ejection, solar flare आणि या सर्वांची वैशिष्ट्ये. aadityal1 मिशनची किंमत किती आहे? भारत सरकारनं 2019मध्ये या प्रकल्पाला मंजुरी दिली, ज्याची किंमत सुमारे 4.6 कोटी डॉलर आहे. भारतीय अंतराळ संस्थेनं एकूण खर्चाची तपशीलवार माहिती अद्याप जाहीर केलेली नाही आहे. हे प्रोब 5 वर्षे अंतराळात राहण्यास सक्षम करण्यात आलेलं आहे. डीप स्पेस मिशनसाठी ISRO कमी शक्तिशाली रॉकेट वापरतं आणि पुढील प्रवासासाठी गुरुत्वाकर्षण शक्तीची मदत घेतं. त्यामुळे चंद्र, मंगळ इत्यादी स्थळी पोहोचायला जास्त वेळ लागतो, पण जड रॉकेटसाठी जो खर्च होतो तो कमी शक्तिशाली रॉकेटमुळं बराच कमी होतो.
या कारणास्तव भारतीय अंतराळ संस्थेनं अलीकडे तुलनेने कमी बजेटमध्ये काही मोठे यश मिळवलेलं आहे. मानवरहित chandrayaan3 हे गेल्या आठवड्यातच चंद्राच्या पृष्ठभागावर उतरलं होतं, ज्यामुळे चंद्रावर आपली मोहीम यशस्वीपणे करणारा अमेरिका, रशिया आणि चीननंतर भारत हा चौथा देश बनला आहे. 2014मध्ये मंगळाच्या कक्षेत अंतराळयान पाठवणारा भारत हा पहिला आशियाई देश बनला आणि पुढील वर्षी पृथ्वीच्या कक्षेत 3 दिवसांची मानवयुक्त मोहीम राबवण्याची योजना आखत आहे.